जोखमीची शस्त्रक्रिया करायची झाल्यास खाजगी रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया करण्याला प्राधान्य दिलं जातं, तरी ठाणे सिव्हील रुग्णालयात अवघड शस्त्रक्रिया यशस्वी होत आहेत. लहान वयातच मोतीबिंदू असणाऱ्या मुरबाडमधील पाच वर्षाच्या मुलीचे आणि आंबिवलीतील दहा वर्षाच्या मुलाची आव्हानात्मक असणारी मोतीबिंदूची कठीण शस्त्रक्रिया सिव्हील रुग्णालयामध्ये करण्यात आली. मुरबाड परिसरातील पाच वर्षांची राणी आणि आंबिवलीतील दहा वर्षांचा विजय या दोघांचीही नावं बदलण्यात आली आहे. या दोन्ही मुलांना मोतीबिंदूचा त्रास होता. या दोन्ही मुलांना रुग्णालयामध्ये दाखल केल्यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली दोघांच्या डोळ्यांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आहे, अशी माहिती नेत्रसर्जन डॉक्टर शुभांगी अंबडेकर यांनी दिली.
एक अ, पाच वर्षाची लहान मुलगी आहे. तिला जेव्हा ती चालायला लागली तर ती धडपडत होती. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की याला काहीतरी प्रॉब्लेम आहे. तर थोड्या दिवसानंतर लक्षात आलं की दिसायला अडचणी आहे. मग त्यांनी तिकडे नजदीकच्या हॉस्पिटलला, ती मुरबाडवरनं आहे, नजदीकच्या हॉस्पिटलमध्ये दाखवलं. त्याच्यानंतर त्यांना इथे रेफर केलं. इथे रेफर केलं तर कळलं की हे कॅटरॅक्ट आहे आणि एक विशिष्ट प्रकारची सर्जरी करावं लागेल. मग त्यांना इकडे सगळं टेस्ट वगैरे केल्या, सगळे फिटनेस वगैरे घेतली आणि ऑपरेट केलं आणि आता तिला छानपैकी दिसायला लागलेलं आहे. तसंच हा मुलगा दहा वर्षाचा आहे. यालाही काही दीड दोन वर्षापासून अंधुक दिसायला लागल्यापासून घरच्यांना थोडं लक्षात आलं की याला थोडं अंधुक दिसते. तोही सांगायला लागला त्याला कळत असल्यामुळे. मग त्यांना इथे रेफर केलं आहे आमच्याकडे प्रायव्हेट हॉस्पिटल, गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमधून. तर लक्षात आलं की याला कॅटरॅक्ट आहे. दोघांच्या रिस्की सर्जरी होत्या थोड्याशा, परंतु आमच्या डॉक्टर, आमच्याकडे लेझर मशीन्स आहेत, फेको आहे. अतिशय अद्ययावत रुग्ण, टेम्पररी हॉस्पिटल जरी असलं तर आमच्याकडे अद्ययावत मशिनरी अवेलेबल आहेत. तर ऑपरेट केलं आमच्या डॉक्टरांनी, आम्ही सगळ्यांनी बसून, अनस्थिया फिटनेस वगैरे असतील. आमच्या डॉक्टर आंबाडीकर मॅडम जे ऑप्थॉल्मॉलॉजिस्ट आहे, सिनियर ऑप्थॉल्मॉलॉजिस्ट, त्यांनी सांगितलं आपण इकडे करूया आणि आम्ही केलं. सर्जरी सक्सेसफुल झालं आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.